प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विधानसभेसाठी सर्वच इच्छुक उमेदवार तयारी करत असताना आता पुढील महिन्यात आचारसंहिता लागणार असल्याचे संकेत दिसून येत आहेत. अशातच उमेदवारी कोणाला यावरून चुरस निर्माण झाल्याचं चित्र आहे. मात्र गेल्या तिन्ही वेळेस आमदार राहिलेल्या सुरेशभाऊ खाडे बिनविरोध होतील अशीही चर्चा मिरज पूर्व भागात रंगू लागली आहे. मिरज तालुक्यात कोट्यावधी रुपयांचा निधी सुरेशभाऊ खाडेंनी खर्चला असून सुरेशभाऊ खाडे बिनविरोध व्हावेत अशी अपेक्षा यावेळी कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री व मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार यांनी मिरज पूर्व भागातील बेळंकी येथे जिल्हा ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून एक दैदिप्यमान इतिहास घडवला. डोळ्याचे पारणे फेडणारे या इमारतीचे काम सध्या अत्यंत दिमाखात उत्कृष्ट पद्धतीनं सुरू असून 30 बेडचे निर्माण होत असलेले हे जिल्हा ग्रामीण रुग्णालय सर्व सोयींनी युक्त असे आहे. यामध्ये शवविच्छेदन कक्ष, पोलीस चौकी, male female ward, operation theatre, 8 OPD, medical store व अन्य अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त असे रुग्णालय असणार आहे. कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलेल्या हे मिरज पूर्व भागातील अत्यंत नावाजण्याजोगे काम आहे. मिरज पूर्व भागातील अनेक नागरिकांना रुग्णालयासंदर्भातील अत्याधुनिक सुविधा घेण्यासाठी सांगली किंवा मिरजेला यावे लागते. मात्र या सर्व सुविधा दूरदृष्टी ठेवत सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. भव्य अशा ग्रामीण भागाला हेवा वाटावा अशी तब्बल 18 कोटी रुपयांची उत्तुंग इमारत निर्माण होत आहे. याचप्रमाणे मिरज तालुक्यातील बेळंकी येथे कोट्यवधी रुपयांचा विकास कामांचा डोंगर सुरेशभाऊ खाडे यांनी रचला आहे. यामध्ये मराठा समाज भवनासाठी 50 लाखाची मंजुरी मिळाली आहे. मल्लिकार्जुन सभा मंडपासाठी 15 लाख रुपये निधी, वारकरी निवास 10 लाख रुपयांचा निधी मिळून काम पूर्ण झालं आहे. तर बेळंकीच्या ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या व अत्यंत पुरातन असणाऱ्या काशीलिंग मंदिरात पुरातन विभागाच्या पाहणीनंतर तब्बल 1 कोटी 87 लाख रुपयांचा भरघोस निधी प्राप्त झाला आहे. या मंदिराचे पौराणिक महत्त्व व वारसा जपत या मंदिराचे काम सध्या सुरू आहे. तसेच बौद्ध समाजासाठी वाचनालय 10 लाख रुपये, संविधान भवन 25 लाख रुपये, चर्मकार समाज सभामंडप 15 लाख रुपये, गायकवाडवाडी येथील हनुमान मंदिर शेजारील सभामंडप 15 लाख रुपये, तर जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व 2 येथील 94 लाख रुपयांचे काम संपन्न झाले. गौसिद्ध मंदिर सभामंडप व अन्य कामे तब्बल 2 कोटी रुपयांची संपन्न होणार आहेत. बिरदेव मंदिर सभामंडप व सुशोभीकरण, मेटकरी बस्ती येथील हनुमान मंदिर यासह कोट्यावधी रुपयांची विकास कामे संपन्न होणार आहेत.
बेळंकी या रस्त्यासाठी 3 कोटी रुपये, बेळंकी विकासनगर रस्ता 10 लाख रुपये व विविध रस्त्यांसाठी तब्बल 10 कोटी रुपये मंजूर आहेत. यातील बरीचशी कामे पूर्णत्वास गेली आहेत. गावाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी गावागावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा करण्याची योजना आणण्यात आली. बेळंकी येथेही 3 कोटी 33 लाख रुपये या योजनेसाठी मंजूर असून या योजनेसाठी आणखी 90 लाख रुपयांची वाढीव मंजुरी मिळाली आहे. गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये तब्बल 48 कोटीहून अधिकची कामे मंजूर झाली असून यातील बहुतांशी कामे पूर्णत्वास गेली आहेत. पालकमंत्री असलेल्या सुरेशभाऊ खाडे यांनी भरभरून निधी बेळंकी गावाला दिला असून राजकारणाचा भाग बाजूला सोडला तर बेळंकीच्या इतिहासात इतका मोठा निधी कोणता राजकीय नेता देऊ शकला नसता, असे यावेळी मनोगत व्यक्त करण्यात आलं. याचबरोबर कोट्यावधी रुपयांचा निधी केवळ बेळंकीच नव्हे तर मिरज तालुक्यातील प्रत्येक गावाला दिला आहे. त्यामुळे यंदाची विधानसभा निवडणूक ही बिनविरोध व्हावी अशी भूमिका यावेळी बेळंकीतील कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्याचे कामगार कॅबिनेट मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मिरज विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर निधी देऊन विविध गावांचे विविध रकमेची आकडेवारी येत आहे. त्याचबरोबर आमच्या गावातसुद्धा जवळजवळ 47 कोटीहून अधिक रकमेची कामे पूर्ण झालेली आहेत, काही प्रस्तावित आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा मॉडेल स्कूलसाठी रक्कम असो, जिल्हा ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण पेयजल, आमचे काशीलिंग मंदिर जे पुरातन मंदिर आहे, विविध समाजाची सभामंडपे, व्यायामशाळा व विविध रस्त्यांच्या निधीसाठी 47 कोटीहून अधिक रक्कम मिळाली आहे. या रकमेचा हिशेब पाहता आतापर्यंत आमच्या मतदारसंघाला व गावाला कुणी एवढी रक्कम दिली नव्हती. या सर्वाचा लेखाजोखा करता भाऊंना यावेळेला बिनविरोध करावे अशी आमची स्थानिक ग्रामस्थांची अपेक्षा आहे. धन्यवाद.